कुठाला आहे?
मो मोठा मेरा.
अन काय करतो तू?
काही नाही.
शाळेत नसतो जात का?
शाळा टाकेल नाही मला.
काहून?
मला थोडी माहिती, पप्पाला माहिती आहे.
अन पप्पा?
पप्पा घरी आहे.
हो का? मग इथं पैसे मागत असतो का?
हा.
बी पी वाढते का? आणि मग तू पैसे जमा करतो इकडे बाजारात हिंडून, प्रत्येक बाजारात जात असतो का?
नाही.
मग
खेळडा लाईन मेरा बस.
किती पैसे जमा होतात दिवसभरात?
हम्म?
किती पैसे जमा होतात दिवसभरात?
दिवसभरात शंभर साठ.
सहाशे रुपये का?
नाही, साठ रुपये, शंभर, एकशे दहा.
दररोज तेवढे जमा करतो का तू दररोज? आणि अजून मग खायला किती जण आहेत घरी खाणारे?
हम्म?
खाणारे किती जण आहे घरी?
खाणारे मै एक लहान बहीण आहे.
हां.
अं, दोन बहिणी आहेत मले आणि एक मी, तीन आणि पप्पा चार.
हां. हो का? आणि बाकीचे काम नाही करत का काही घरचे?
हम्म?
बाकीचे काही काम नाही करत घरचे?
पप्पाची भीती वाटते तर ते घरीच असतात.
मग तू एकल्यालाच काम करावं लागतं का? जेवला का तू?
हा.
कवा?
त्या त्यांनी ते दिलं तर मला ते चिवडा ते.
दिलते का? का जेवून तुले वडा गिडा देऊ का घेऊन?
त्या मामानं मी तुम्हाला खोटं कायला म्हणू?
नाही खायचं असलं देतो बा मी तुला घेऊन.
खोटं म्हणून का आमचं भलं होणार आहे का?
काय म्हटलं? जोरात बोल.
खोटं म्हणून आमचं भलं होणार आहे का?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे तुझं. नाव काय?
युवराज.
पूर्ण नाव?
युवराज मनोहर सोळंके.
युवराज मनोहर सोळंके. हो का? शाळेत जातच नाही का मग तू? कोणताच वर्ग शिकत नाही की गेला नाही का?
पहिली काय पहिली शिकेल.
पहिली का? हो का? मग प्रत्येक बाजार हिंडत असतो का? प्रत्येक जे गावी जात असतो का दररोज वेगवेगळ्या गावात? मग
इतक्या लांब आपण कसं जावं? एखाद्या किरण्या गिरण्या केलं मग.
किडनॅप कोण करते?
चोर.
चोर तुला काहून किडनॅप करतील?
मग किरण्या ते काढून नाही घेत का?
कस काय? तू तर लहान आहे ना.
लहान आहे, लहान लेकराच्याच काय करून.
हो का? बरं बरं बरं, चालेल मग.
और क्या हाल चाल बताओ, हाल चाल.
बस ठीक आहे. पैसे मागत असतो का मग तू प्रत्येक ठिकाणी?
हा.
बरं ठीक आहे. जेवण करतो का? जेवण करतो?
जेवण केलं.
वडा गिडा खातो का काही?
त्या तुम्हाला काय म्हणू लागलं, त्या मामानं जे हे दिलं तर मला चिवडा ते.
बरं ठीक आहे, चालेल मग. हां, घे खाऊन घे मस्तपैकी, शांत बेस. चांगला आहे का? आरामान काय, शांत चित्तेने काय?